हिमायतनगरात अतिवृष्टीग्रस्तांना धनादेश व प्रमाणपत्रांचे वाटप. हिंगोली लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या हिमायतनगर शहर व तालुक्यात झालेल्या प्रचंड अतिवृष्टीमुळे अनेक नागरिकांचे घरे पाण्यात बुडाली. घरातील अन्नधान्य वाहून गेले. संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले. हाताशी आलेला प्रत्येक आधार हिरावून नेणाऱ्या या आपत्तीमुळे नागरिक हतबल झाले होते. आज या आपत्तीग्रस्त नागरिकांना दिलासा देण्यासाठी म्हणून बुधवारी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते धनादेश व प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी तहसीलदार सौ पल्लवी टेमकर, तालुका प्रमुख संजय काईतवाड, माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, बाळूअण्णा चौरे, अरविंद पाटील, राम गुंडेकर, संदीप तुपतेवार, शशिकांत माळोदे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागातील अनेक लाभार्थी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खासदार आष्टीकर यांनी अतिवृष्टीमुळे बाधित कुटुंबांना शक्य तितका दिलासा मिळावा यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून आवश्यक ती मदत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. एकूणच या धनादेश व प्रमाणपत्र वितरणामुळे आपत्तीग्रस्त कुटुंबांना थोडा दिलासा मिळाल्याचे नागरिकांनी व्यक्त केले.